करमाळा तालुक्यातील राजकारणाच्या आणि अर्थकारणाच्या दृष्टीने महत्वाचा असणारा श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत आणि या निकालामध्ये आमदार नारायणआबा पाटील गटाने बाजी मारली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने मतमोजणीच्या पहिल्याच टप्प्यात सुमारे दीड ते दोन हजार मतांची आघाडी घेतली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर नव्या जोमाने कामाला लागलेले माजी आमदार संजय शिंदे यांना पुन्हा एकदा धक्का बसला आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत गुरुवारी साठ पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झालं होतं. आदिनाथ कारखान्याची सत्ता मिळवण्यासाठी नारायण पाटील, माजी आमदार संजय शिंदे, दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ यांचे तीन पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. निवडणुकीच्या रिंगणात तीन पॅनल असले तरी खरी लढत ही आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय शिंदे यांच्या पॅनलमध्ये होती. संजय शिंदे हे मागील टर्ममध्ये करमाळ्याचे आमदार होते. मात्र आमदारकीच्या काळात त्यांनी आदिनाथ कारखान्याच्या राजकारणावर लक्ष घातले नव्हते. मात्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माजी आमदार शिंदे यांनी कारखान्याची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे विधानसभेनंतर शिंदे गटाला राजकीय टॉनिक मिळणार का याची उत्सुकता होती. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला माजी आमदार जयंतराव जगताप, मोहिते पाटील समर्थकांची साथ होती. शिवाय गेली वीस वर्षापेक्षाही अधिक काळ कारखान्यावर सत्ता असणाऱ्या बागल गटानेही शेवटपर्यंत आपले पत्ते खुले केले नव्हते. मात्र त्यांनीही नारायण पाटील गटाला पाठिंबा दिल्याचे हे मतदाना दिवशी दिसून आले. दरम्यान आज सकाळी आठ पासून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मतमोजणीला सुरुवात झाली होती. त्यात दुपारी दीड पर्यंत नारायण पाटील यांचे पॅनल दीड ते दोन हजार मतांनी आघाडीवर होते. त्यानंतर दुपारच्या मतमोजणीमध्ये नारायण आबा पाटील गटाने या कारखान्यावरती सत्ता मिळवल्याचे चित्र बघायला मिळतंय.